मत पडणार. सगळ्यांना जय भीम. उपस्थित सगळे मतदार बंधू आणि भगिनींनो आणि तसेच मंचावर उपस्थित मान्यवरगण, खास करून आज आपण ज्या उमेदवाराच्या प्रचाराकरिता इथे जमलेलो आहोत ते हितेशजी मडावी. आज काही तांत्रिक अडचणीमुळे बाळासाहेब जरी आले नाही तरी काही निराश होण्याची गरज नाही आहे. मित्रो, आज आपण जेव्हा ग्राउंड लेवलवरती प्रचाराला निघतो तेव्हा सगळ्यात पहिली अडचण जी जात आहे आपल्याला, सगळेजण लोक म्हणत आहेत की बाळासाहेबांनी युती का नाही केली. म्हणजे हे जे युतीचं जे खापर आहे ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांवरती यांनी फोडलेलं आहे. आणि इथेच बहुजनांचे जे मत आहे तिथे विभागण्याचा प्रयत्न हे काँग्रेसवाले करून राहिलेले आहेत. सगळ्यात हानिकारक आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणी असेल तर ते फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे. या लोकांनी सुरुवातीपासूनच जेव्हा म्हटलं आहे की आम्ही तुम्हाला 3 सीटा देतो, बाळासाहेबांनी सरळ म्हटलं की 3 सीटा घेऊन मी करू का? त्याच्यामध्ये फक्त अकोल्याची एक सीट, एक उत्तर मुंबईची ज्याच्यामध्ये उर्मिला मातोंडकर उभी होती, फक्त 7,000 मध्ये वंचितचे मत होते आणि दुसरी आहे लातूरची, तिथे फक्त 15,000 मत वंचित बहुजन आघाडीचे होते. तर अशा 2 सीटा ज्या कधीही येऊ शकत नाही, अशा 2 सीटा ऑफर घेऊन आपण करणार काय होतो? काय करणार होत्या 3 सीटा घेऊन? आजपर्यंत या लोकांनी भिकाचं वाड्यासारखं आपल्याला केलं आहे. आपल्या समाजातील आतापर्यंत जे काही लोक जे बीजेपीने जे खाल्लेले हाडं आहे हे या लोकांना फेकत नाही, हे लोक आनंदाने ते खातात आणि याच्यात त्यांना धन्यता वाटते. असे आपले काही समाजातले लोक 1 सीट द्या, 2 सीट द्या, 3 सीट द्या हे असे मागे फिरतात. पण बाळासाहेब काही असे स्वाभिमान विकलेले व्यक्ती नाही आहेत आपल्या समाजामध्ये. हे आजही स्वाभिमानाने उभे आहे आणि आपल्या हक्कासाठी लढत आहे. आज महाराष्ट्रामध्ये फक्त एकमेव असा कोणता नेता दिसत असेल जो फक्त स्वाभिमानाने लढतोय, तो फक्त बाळासाहेब आंबेडकर लढत आहे. बाकी असा एकही नेता दिसत नाही की तो स्वाभिमानासाठी लढत आहे. एकही नेता देखा. आज युती न होण्याचे सगळ्यात मोठे जर कारण असेल, 2 कारण आहेत. आज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला जर माहित आहे, समजा हे असे हे भिकारी लोक, हे जे ज्यांच्याकडे धड घालायला कपडे नाही आहे, बुट नाही आहे, गाड्या नाही आहे, हे समजा जर सत्तेच्या प्रवाहामध्ये आले तर हे आमचे एवढ्या वर्षापासून ज्यांनी राजकारण केलं, 70-70 वर्षापासून, त्याचे पूर्ण हे याची वाट लावून टाकले लोक. हे त्यांना समजलं आहे की बहुजनांकडे आपल्याकडे पैसा नाहीये, आपल्याकडे एकच गोष्ट आहे की फक्त विचारधारा आणि हिंमत. या हिमतीवर बाबासाहेबांनी एकट्याने लढा दिला आहे आणि संविधानाची स्थापना केली आहे. बाबासाहेब जर विकले गेले असते, बाबासाहेब एकटे पडले होते तरी ते घाबरले नाही. आणि त्याच रक्ताचे आम्ही आहोत, आम्ही कधीही विकला जाणार नाही. आणि त्याच रक्ताचे बाळासाहेब आंबेडकर आहेत जे कधीही विकले गेले नाही. तर माझ्या मित्रांनो, प्रचारामध्ये खूप साऱ्या अडचणी आहे. आपला उमेदवार आपल्या सगळ्यांना माहित आहे. आम्ही जेव्हा पत्रकार परिषद ब्रह्मपुरीमध्ये घेतली तेव्हा आमची अपेक्षा होती की प्रत्येक तालुक्याला कमीत कमी त्यांनी 2 लाख रुपये आणि 2 गाड्या द्यावा. पण जेव्हा इथे भाऊसोबत मी बोललो होतो, भाऊ मध्ये फक्त माझ्याकडे मी तुम्हाला 10,000 रुपये देऊ शकतो. आता ह्या 10,000 रुपये आम्ही करणार काय? काय करणार आहे 10,000? धड एक गाडी होत नाही. आम्ही तेव्हाच्या तेव्हा निर्णय घेतला आणि तिथेच्या तिथे आम्ही 25,000चा कनेक्शन काढलं. आपला उमेदवार असा आहे. त्याच्यामुळे आपण पैशाच्या मागे न लागता इमानदारीने आपण आपलं काम करणं गरजेचं आहे. कारण की आजपर्यंत काँग्रेसनी पैसा वाटू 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 राजकारण इतकं महाग केलं आहे की एखाद्या साध्या उमेदवाराला लढतो म्हटलं तर कमीत कमी लोकसभेला 2 ते 3 करोडची आवश्यकता आहे आणि आपल्याकडे तो संसाधन नाही आहे. पण आपण हिंमत हारणार नाही. किती असो काही असो, आपण आपल्या उमेदवाराचा प्रचार हा एकदम जोमाने आणि जोशाने करू. भले आपण निवडून येऊ नको येऊ, पण यावेळेस आपली ताकद ही संसदेमध्ये दिसलीच पाहिजे. काय म्हणता, दिसली पाहिजे की नाही दिसली पाहिजे? बरेचसे लोक म्हणतात, अरे तुमचा उमेदवार तर निवडून येणार नाही, आपण तर भाड्यांना पुन्हा निवडून द्या काँग्रेसवाल्यांना. तो वडेट्टीवार म्हणते की आम्हाला नवरदेव तर खूप आधीच पसंत होता, पण ह्यांनी हुंडाची मागणी केली. अरे भाड्या राजकारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी केलं पैशाचं राजकारण, आम्ही कधी पैसा नाही मागितला. आज सगळ्यांना माहित आहे की विजय वडेट्टीवार किती पैसा दाबून बसलेला आहे आणि तो समाजकारणाच्या गोष्टी करते. त्यांनी स्वतः हजारो करोड खिशात दाबलेले आहे आणि तो आज सांगते की राजकारण हे धंदा झालाय, धंदा. नाही तर तुम्हीच केला ना चोरांनो. आज संसदेमध्ये कोण लोक बसले? अर्ध्यापेक्षा जास्त चोर, बलात्कारी आणि डाकू बसलेले आहेत. आणि माझ्या मित्रांनो, समजा जर आपल्यासारखे जे गरीब विचारवंत जर तरुण या संसदेमध्ये गेले तर नाही या संसदेला चिरफाड करतील, त्याचा नाव बदलून टाका तुम्ही.
प्रचारामध्ये भरपूरशा आपल्याही लोकांकडून काही चुका होत असतील, खास करून आपला बौद्ध समाजाच्या वरती तर असा दाग लागलेला आहे की या समाजाचे लोक आहेत, 5,000 द्या, 10,000 द्या, विकल्या जाते, हे असा दाग लावलेला आहे. पण तो डाग आपल्याला या इलेक्शनमध्ये मिटवून काढायचा आहे. सगळा बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो, मराठा समाज असो, सगळ्या समाजांनी जर बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे एकजुटीने उभे राहिले तर आपला उमेदवार 5 लाखाच्या फरकाने आल्याशिवाय राहणार नाही. पण हे एकजुटीता दिसली पाहिजे ना, केव्हा दिसेल? या इलेक्शनमध्ये नाही तर इलेक्शन झाल्यावर दिसणार आहे का? हे आज इलेक्शन आहे, हे आपल्याला आपली ताकद दाखवण्यासाठी आहे, हा टाइमपास करायसाठी नाही आहे किंवा मजा मारण्यासाठी नाही आहे. संसदेमध्ये जे कायदे पारित होतात त्याच्यासाठी चांगले आणि सक्षम उमेदवार जाणे गरजेचं आहे. हे चोर लबाड गेले तर आपल्याच मदतीने, आपल्या सहकार्याने ते त्यांच्या फेवरमध्ये कायदे बनवतील आणि आपल्या वंचितांना शिक्षणापासून, रोजगारापासून, सगळ्यांपासून बेरोजगार करून टाकतील. तर कुठेतरी आपल्या सगळ्यांना जेव्हा आपण प्रचार करतो आणि गावागावामध्ये जाऊन चर्चा घडवून आणतो तेव्हा हे बरेचसे असे मुद्दे येते आणि बरेचसे लोक हे फक्त बाळासाहेबांवरती दोष घालून राहिलेले आहेत. पण त्यांना सांगा की बाळासाहेब हा विकलेला माणूस नाही आहे, त्याच्यामुळे युती तोडायला आम्ही जबाबदार नाही आहोत. हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे भडवे आहेत, हे युती तोडण्यासाठी जबाबदार आहेत. यांच्यावरती आपल्यासारख्या लोकांना तर सामोरं येऊ द्यायचं नाही आहे. आणि तुम्ही म्हणता की काँग्रेसचा नेता निवडून आला पाहिजे, अरे काँग्रेसचे नेते ज्या दिवशी निवडून येतील ना त्याच्या दुसऱ्या दिवशी हे बीजेपीच्या घरात जातील. काय फायदा आपला मतांचा? काय फायदा? गॅरंटी देता का कोणी? एक तुमच्या उमेदवाराला म्हणा काँग्रेसचा की गॅरंटी देत असेल म्हणा की तू निवडून आल्यावर बीजेपी मध्ये जाणार नाही. एवढ्या वर्षापासून एवढ्या हजारो करोडच्या प्रॉपर्टी दाबून ठेवल्या, तर उद्या हे निवडून आले तर याच्यावर ईडी लावले तर हे तुरंत दुसऱ्या दिवशी त्या बीजेपीच्या लोटांगण घालायला हे मागं पुढे पाहणार नाही. फक्त आणि फक्त आपण बहुजन, आदिवासी, बौद्ध, माना हे काही फक्त याची वोट बँक नाही आहे. आपल्याला आपलं प्रतिनिधित्व पाहिजे, जो आपल्या हक्काचं तिथे आवाज उठवणारा पाहिजे. तर हितेश भाऊ मडावीच्या स्वरूपामध्ये आपल्याला योग्य आणि अतिशय योग्य उमेदवार लाभलेला आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी हितेश मडावींच्या पाठीमागे उभे राहावे. हितेश मडावी दुसरे कोणी नसून बाळासाहेबांच्या पाठीमागे आपण उभे राहावे आणि बाळासाहेब दुसरे कोणी नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे आपण उभे आहोत हे लक्षात ठेवा. आणि जो कोणी म्हणत असाल की तुमचा बाळासाहेब विकलेला आहे, त्याला हे पुन्हा सांगा, बे नालायका म्हणा, बाबासाहेबांनी जर त्यावेळेस विकला गेला असता ना तर आज तुझ्याकडे एक चड्डी घालायला ते राहिली नसती. हे समोर सांगा तुम्ही.
चीड आणा, चीड, जोश पाहिजे आपल्याला, जोश. त्याच्याशिवाय ही सत्ता परिवर्तन होत नाही माझ्या मित्रांनो. राजकारणामध्ये उलट सुलट धंदे खूप सारे चालतात, आम्ही बघितलेलं आहे. पण जोपर्यंत आपण आपला वंचित माणूस जोपर्यंत स्वाभिमानाने उभा आहे, त्याचा कोणी बाप त्याला विकत घेऊ शकत नाही, कोणी त्याचा केस उचलू शकत नाही. तर माझ्या मित्रांनो, प्रचारात तुम्ही सगळे जोमाने करा. काही अडचणी येतील कुठेही. चांदेकर साहेब आहेत चिमूरमध्ये, आम्ही ब्रह्मपुरीला, सावलीला, हे सगळेजण प्रतिनिधित्व आहेत करणारे. कुठे काही अडचण आली तर सरळ फोनवरती कॉन्टॅक्ट करा की भाऊ, या या गावी अशी अशी अडचण येते, आम्हाला मार्गदर्शन करा. कोणी ना कोणी तुमच्या मार्गदर्शनासाठी तिथे उभे होऊन राहील. सामान्य माणसाला राजकारण समजत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती जे लोक थापतात त्यांना असं वाटते की खरं आहे. वरून म्हणतात की बाळासाहेबांनी युती, त्याला असं वाटते की खरंच बाळासाहेबांनी युती तुटली आहे. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा तुम्ही समाजामध्ये प्रचार आणि प्रसार करावा, एवढीच माझी विनंती आहे. जय भीम! जय भीम! वंचित बहुजन आघाडीचा! धन्यवाद.
चलो फिर से एक बार प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, प्रफुल्ल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा.